हा, लास्ट वर्ष आहे एवढं. हा, लास्ट वर्ष आहे हे. हम्म, लागेल कुठं पुढच्या वर्षी.
प्रँक व्हिडिओ करणार आहे.
आज शेती पिती अजून का वडील असल्यामुळे आम्ही अजून वाटून नाही घेतली की. हा, वाटून नाही घेतलंय. काय एक एकर येतं, एक एकर अं, वीस गुंठे का तीस गुंठे येतंय. चौघ भाऊ. हा, तुम्हाला सव्वीस गुंठे येत आहे, पण आमचं क- थोडं जरा डोंगराचं रान आहे, थोडं खाली आहे. एक एकर खाली येत आहे आणि एक अर्धा एकर वर जात आहे. हा, आहे आपलं काय नाही, खायापुरतं निघतं बारा महिन्याचं काय. जे हा काय आहे की बाराशे रुपये चालू आहे, तेराशे रुपये हाजरी. हा, तेराशे रुपये चालू आहे, शंभर रुपये पेट्रोलचे, दोन बाराशे रुपये. रोज दररोज शंभर रुपये पेट्रोल देतात मालक. हा. हा, प्लास्टर असू नाही तर काय असो, फिक्सच लागलो तेराशे रुपयाने. हम्म. हा, मग आपण गुत्त घेतल्यावर पण पडतंय हा पंधराशे, सोळाशे, दोन हजार. मग ते ते बी घ्यायचं अधून मधून असलं कुणाचं तर एक दोन रूमचं, एक रूमचं तर. मग ते फरची पण बसवतोय, मग फरचीचं बी येतंय, काय बी येतंय काम. हा,
आणि ते तिकडलं सोडून आले का सगळे इकडं?
येतंय काय? हो, या की तुम्हाला घेऊ. अहो, तुम्ही काय नुसतं काम सेंटरिंगचं घेऊ की.
होय होय, हे मगापासून मी बघायला लागले you हे काय आहे हे?
नुसतं बांधकामच करताव का?
अय,
बर बर.
काय?
आ, एक दिवस या की फॅमिली इकडे घेऊन.
अहो, हे काय पण धुयाला कपडे काढायला लागले मी, काय हे?
हा हा. का? बरं बरं, बाबू कुठे आहे? बाबूला सांगा की भेटायचं एक दिवस. ते अ, तुमचं ते बाबू आहे वाटतं इकडं, भावा ते आपलं राजू सावकारचं,
चंदू अण्णाचं काय बोलायला?
चंदू अण्णाचं, चंदू अण्णाचं. थायलंडला गेला काय? हा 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 हा.
काय करते
बर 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 बर.
काय करते तिथं? लय पगार असं म्हणजे जास्त. काय बाई, काय केलं हे?
अ, काय कंपनीतर्फे गेले काय?
लयच बेकार झालं बाई आता हे घरचं काम. त्याला आगच लावून टाकते.
बर बर बर.
होय बागा, हे काय सांग पहिले.
हम्म.
हं.
नाही की एकदा बी सांगलं नाही ते मला सांगितलं चंदू सावकारला, तर त्यांनी काय पाठवलं नाही काय नाही एक दिवस तरी. अहो, कुठे असू द्या की मी गेलो असतो इथं. हा, अख्खं पुन्हा पालतं घातलं असतं की काय त्याला. हम्म, म्हणलं भेटेल एखाद्या बरेच, तर नाही भेटलं बाबू काय.
पगार तिकडे चांगली असेल मग.
हम्म, पगारा किती आहे त्याला?
हा हा हा. किती? ए ते तेवढं नसेल पण एक एक लाख रुपये असेल. अं, एक लाख रुपये असेल ते जरा थायलंडला पैशाचा काय फरक पडतोय का आपल्या इकडं? काय नाही नाही फरक नाही पडत. हा हा हा. बरोबर. हा हा हा. नाही असेल मग एक लाखापर्यंत असेलच की. हम्म, हम्म. निवांत आहे, निवांत आहे. बरं बरं बरं. काय गाडी भर तो काय तुमचा जोर आहे म्हणायचं गाडी भरायला म्हणल्यावर. बरं बरं, रिकामच आहे का? माणसं लय पळून गेले काय? <laughs> हा हा, ते ते दुसरीकडे गेले काय की. हा हा हा. बर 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 बर. आ, किती वजन किती येत आहे? पंचवीस तीस येत आहे का? पाऊस लय झालाय का? अगं बाय बाय. बर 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 बरं बरं. या टाइम असला तर या तुम्हाला इकडे दोघं बी. हा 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 हा. ते आता ऊस ऊस चालू झाला म्हणल्यावर काय आता धंदा ऊस तर आता दा- कारखाना बंद पड. महाराष्ट्रामध्ये का? समजा मग गावातच राहतात का फॅमिली संगट? हा बरं बरं, करा करा, गावाकडे करा, काय टेन्शन नाही. अ, चालतंय चालतंय, बघा बघा. चालतंय.
काय माहित.
हो हो, करी जा फोन, मी लावून जाईन फोन. हा हा, चालतंय. हा हा. चालतंय चालतंय. ठेवू का मग?
होय होय, हे कसं काय झालं हे असं? होय, कसं केलंय कुणी असं? हा.
काय माहित काय लागलं.
काय लागलंय? कुणी केलंय असं हे?
तो लावलंस तू.
नाही कवा म्या लावली लाली, मी म्या लावली लाली, पण हे म्या नाही केलं.
लावलं.
मी मगापासून बघते, मी म्हणते आता फोन राहीन मग फोन राहीन. काय केलंय हे, कुणी केलंय हे? पण मी तुम्हाला मगाच म्हणलंय कपडे काय काय बी नको.
ए गबस उगं काय नको. तू केलं शे सरक.
कोणचं?
मला काय मी काय घालून गेलो आलो काय हे.
अय हा हा का हे मी कपडे धुवायला काढायला लागले होते हे. हा का हे काढायला लागले मी. मी म्हणलं ह्या शर्टाला नाही, ह्याला कस काय वागा.
हे आता घालून गेलतो ना मी, आज घालून गेलो हे.
हो ना, मग आजच घालून गेला आहे ना हे, आजच घालून गेला आहे.
हा
मी म्हणते ना मग कस काय आहे हे?
हे नव्हतंच की आता हे.
काय तुम्ही त्याशी पण म्हणलात मला बायको करायची. काय चाललंय नेमकं हे? मी काय का बस आहे?
हम्म गबस आहे
होय काय आहे
काय म्हणजे काय
सांगा ना, काय आहे तिथे
नाही नाही
हे सांगा की पण मला काय आहे ती.
अगं बस, मला तुझी लाली दिसायला लागली.
मी ना ऐका माझी <coughs> खरं मी कवा लाली केली तुमच्या ह्याला?
ही आता काय लावलं तोंडाला त्या
होय लाली लावली का मी आता? मला लाली आहे का? कुठे माझं?
लिपस्टिक काय लावली?
अरे वागा, मी कपडे तुला म्हणलं नाही का मी आल्या आल्या मला कपडे धुयाला साबण द्या, तुमच्या कपड्याला लय लागती म्हणून. कुठं गेलं माझं कानातलं? हा होय सांगा ना तुम्ही काय चाललंय नेमकं मला सांगा पहिलं आधी तुम्ही हे काय आहे ते, आणि पुन्हा ते तुमचं काय करायचं ते करा. माहिती आहे का? होय मी कपडे धुयाला काढाय तुम्हाला मग कुणाकून झालंय मग?
नाही माझ्याकडून नाही झालं हे.
तुमच्या अंगातलं शर्ट आहे ते आजचं.
आजचं म्हणजे काय
हा कवाच आहे ते जुनं आहे की बघा की मी आता लावलेलं आहे हे माझं. मी कशाला लावीत बसू, मला काय गरज आहे लावण्याची लेलेल्या शर्टाला? ती काय केलं हे सांगा ना तुम्ही.
तू वय असं करून केलं मला ते दिसायला मला वाटत लागले.
काय काय तू मी काय अय चेष्टा इकडं पहा तुम्ही, चेष्टा जाऊ नका.
ते काय हे नाही सारखंच आहे हे. माझ्यावर आळ तू पण नको घेऊ, हे बरोबर केलं तो कार्यक्रम.
नाही ऐका तुम्ही इकडं पहा ना.
हा तुला का तुला का भांडण करायचं का माझ्या?
कशा कशानं अहो कशाला हे माझं काय असं एवढं मोठं कशाला उमटत आहे हे? मी कशाला करीत बसू?
बघ बरं इकडं ये बरं इकडं इकडं इकडे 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 तू खाली बस, मला बघू दे.
मी तुम्हाला मगच म्हणलंय ना. हा थांबा, मी मी दाबते. हो ना मी दाबते.
खाली बस तू, खाली बस. हा सरक गप. हा हे काय हा हे एक एकच कलर आहे आणि हे एकच कलर उमटलं आता.
नाही वागा पण कुठं उमटलंय तसं
हे पहिले तुमचं आता कसं उमटलं त्याच्यावर आता डबल डबल तो आता लाव बरं, उमटत का नाही बघ.
काय?
एक हे एक हे एकच आहे हे.
आव ही लाली उमटत नाही अ, ही उमटत नाही लाली, उमटत नाही ही लाली.
अरे मग ही ही एकच आहे की लाली आता?
अरे वागा ही कुठं एक हाय ही लाली बघा ना कसली हाय, कसली हाय ही लाली.
लाली नाही
जुनं झालेलं हाय हे कवाच, हे जुनं हाय हे. माझी लाली निघत नाही ही माझी, असं लय जोरात पुसल्यावर निघती.
आता हे नाही एकच आहे की बरं महिने काय येड्यावानी करायले गबस आहे तिकडे ठेव काय तरी बोलू नको.
काय करावं बाई? आव ऐका ना, ऐका. अय गबस नाही, मला सांगायचं पहिलं आधी.
हट.
हा सांगा पहिले, माझी लाली नाही माझ्या काय?
नाही नाही तुझीच लाली आहे ती, मला नको सांगू. माझ्याकडे काय कोणी बसलं काय बाया बी ते उमटत ते लय शानपण नको करू माझ्या संग, बस.
ऐका तुम्ही, मी मगापासून तुम्हाला काय म्हणते, मला कपडे धुवायला निरमा द्या.
हो फोनवर बोलायला बसून म्हणालीस.
हं, म्हणाले का नाही?
हो अगोदर अगं तिथं उभा ठाकरेस का?
मग तुम्हाला आल्या काय
बघितलं की तिथं उभा ठाकरे
कशाला कपडे काढायला उभा राहिले होते मी? तुमचे कपडे काढायला उभा राहिले होते मी.
मला काय माहित नाही.
कस काय माहित नाही तुम्हाला?
बघ ते काय ते
काय अय
मला काय माहिती काय काय पोरं येऊन चालले माघारी.
आदेश, उघड दरवाजा, बघ ना काय झालंय त्या बापाच्या ह्याला.
काय? हां.
हो हा बघ, आणलं ते,
आणलं की लगेच.
ये ना मध्ये बघ ना काय झालंय. हे काय म्हणतोय माझं आणि हे एकच आहे माझं, तो उमटत आहे का हे? हं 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 आव तुम्ही लावून लाली लावून बी करा ह्याला बघा तुम्ही झालं ना लाली.
आता नाही ते, आता कसं उमटन का डबल डबल चौबल चौबल उमटन काय.
मला असं उल्लू बनवू नका तुम्ही, मला उल्लू बनवू नका.
हम्म.
हे का हे केलं हे असं? बरं एखाद्या जागेवर माणसाचं तोंड गिन पुसन माणूस का हाय हे? कुठं कुठं हाय हे? कुठं कुठं का हाय हे?
हम्म.
हा काय होय तुम्हाला म्हणजे काहीच वाटना गेलंय तुम्हाला हे?
माझ्यावर नको आगाऊ जाऊ नको. मी केलंच नाही तर काय वाटलं, तू केलंच मग मला दिसायला लागलं ते.
खरं बघितलं तुम्ही मी केलेलं?
तुझ्या हितलं निघायला दिसा नाही की मला दिसायला हितलं.
आता मी आता असं पुसलेलं माहित नाही होय?
पण हे नाही कसं आहे का नाही बघ बरं, मला काय सांगू नको.
नाही ना बाबा, म्या नाही पुसलं त्याला. म्या पुसल्यावर मी कशाला विचारू तुम्हाला? मी कपडे काढायला लागले धुयाला, हे हिथलं शर्ट काढून हे काढावं बाय म्हणलं तर हा बाख्याच्या शर्टाला मला काय झालं? हा बाकी असं करून ठेवलेलं होतं शर्ट, हा बाकी असं बरं का, हे असं, हा बाकी असं. तर मी म्हणलं बाई हे काय झालंय बघावं तरी, हे केवढ्या मोठ्या बाईचे होट का काय हाय? हा बघ ना हे कसलं आहे बघ, बघ ना हे. हा आणि हे निघाना पण गेलंय, आजचं पण नाही, कवाचच नाही, कवाच आहे काय माहिती हे. हा हे
माझं काय मला इथं बाया बसल्या होत्या काय माया मागं येड्यावानी करतेस काय करतेस, ठेव तिकडे.
का म्हणून ठेवू मी, का म्हणून ठेवू? काठी असे भडेल दिसे ना डोक्या.
हम्म.
मला पक्का सांगा तुम्ही हे काय केलंय फक्त मला सांग.
ते काय मम्मीचे होट आहेत का? बघा किती मोठे मोठे आहेत ते.
हं हा बघ ना हे, आणि काय म्हणताय ते तो केलं. अरे बाबा मी फक्त कपडे आणाय गेले होते मी इथं.
बरं तिथं बघा तर, बघा किती मम्मीचे होट ते बघा की एकदा.
हा अरे पण मग उमटाना बी गेलेत ना मगापासून म्हणाले मी तर.
काय तुम्ही बघा की.
हा हे का आहे केवढायला आहे बघ ना हे कसलं हे हितकायला लांब लांब आहे का माझा होटल? हे मला म्हणतंय तू केलंस तू केलंस. तुम्ही पोळत आहे का बघते तुमच्या हॉटेला पोळीते मी. जर तुमच्या हॉटेला पोळलं ना तर हे माझं आहे म्हणायचं. हा मग
नाही
हे झालं
कसं,
पळत, नाही पळत,
कसं काय बोलत नाही.
मग कसं नाही, मग खरं
नाही पळत.
अरे इकडे तुला बघू दे आधी बोल.
त्याला का नाही
इकडे इकडे
मी केलंच नाही तर ते, मी
इकडं
इकडे
केलंच नाही
ऐका ना,
इकडे.
तर ते.
अय तुम्ही दाताला काढू नका. मी काय म्हणते, हे तुम्ही म्हणतात ना मॅच केलंय, मॅच केलंय ना, बरं मग मॅच केलं, थांबा पोळीते तुम्हाला.
तोच केलं मला माहिती आहे तोच.
पोळलं नाही पाहिजे, मी केलंय ना तर तुम्हाला पोळलं नाही पाहिजे.
बरोबर आहे ते.
काय बरोबर आहे की जरा तिकडे.
मग बरोबर आहे की तुम्ही मग ते होट बघा,
काय सर तिकडं अय मला सांगा आधी पहिलं.
काय खरं
हा काय हा ते केवढाले होट आहेत, गड्याचे होट आहेत का काय कोण?
ते होट बघा, ते केवढे मोठे मोठे आहेत ते होट. काय तुम्ही, मला तर लांबून दिसायला लागले ते होट.
हा वय केवढी मोठी बाई का कोण होत?
मला ते मला लांबून दिसायला लागले, तुम्हाला ओळखू येईना तिचे होट बघा.
आणि हे बघ ना मला काय म्हणतोय, तुझं आहे म्हणतोय, ह्याची चेष्टा त्याशी. हे खरं बोलतोय माणूस, कसं दारू पिऊन आलं की माणूस खरं बोलतोय. हा त्या दिवशी काय म्हणला तुझा बापा आल्या आल्यात काय म्हणला? हा मी तर ना मी काय करणार आहे माहिती आहे का, बायको करणार आहे.
मग
मग बायको करणार आहे ना बाबा, कशाची बायको करणार आहे तर हे कशाला असं केलंय हे? हा
कसं आहे मग
काय अय आव, तुम्ही फोनचं काय बघतात? मी फोडून टाकीन फोन, दड्याला दिसीना. हे सांगा ना मला काय आहे ते.
काय सांगा किती येड्याने काय करायला
दड्याला दिसीना, फोडून टाकीन असा फोन.
ए येडी आवलात
मग ते काय केले?
हा मग इडे आवलात माझे का म्हणून घेऊ मी?
ते मोबाईल घे इकडे.
हे सांगा आधी मला.
हा हं, लय काला करू शर्मा तिकडे काय करू तिकडे.
हा सांगा. हा नाही कारवा करीत सांगा. हा नाही कारवा करीत सांगा. नाही मी नाही.
आपल्याला नाही माहिती बाबा काय करायचं नाही.
अरे वागा, तुझं शर्ट आहे, तुला कसं काय माहित नाही?
हा.
हा होय, कसं काय माहित नाही सांग ना.
काल बसले ते दोन हिजडे बाबा, हिजडे इथं इथं वर आलता घेऊन आम्ही रिक्षामध्ये.
काय कुठं
हिजडे
हिजरे
कशाला कशाला केलंय असं? होय का केलंय असं?
हिजडे हिजडे बसले होते, हिजडे हिजडे नाही पण ते हिजडे तर काल नाही लागलं, दिसलं नाही.
हा मग कसं काय म्हणतात तुम्ही नाही म्हणून?
नाही आज कसं काय दिसलं मला?
हा हिजल्याचं नसणार आहे ते.
तुझ्या हॉटेल लागलं तुझं हे तुझं हे ते एकच दिसायले मला. पण त्या हिजडे का मला काय असं चिटकेलं नाही हिजडे असं मी बसले होते साईडला दोन.
आणि कसे काय घेऊन बसून आलतात तुम्ही?
हा भाडं आणलं होतं शंभर रुपये तिथं तिथं हडपसरून हडपसरून इथं रिक्षा ऑटोमध्ये ते आहे का तिकडं त्या शेटचा, त्या शेटचा ते कामाला त्या शेटचा.
बसून कसं काय? कशा कशावर? कोणच्या? कुठं आहे रिक्षा? कोणाचा? कोण आहे?
हा सोडलं इथं आणून त्यांच्या घरी.
हा आणि काय केलं मग त्यांना हे? पण त्यांना हे काय केलं तुम्हाला? व हे कुणी केलं मग तुम्हाला हे?
त्यांनी नाही हे का नाही केलेलं त्यांचं तर हे तीन जागेवर नाही. मला तर तुझा शक यायलाय, तू माझ्यावर दमदाटी करायला कर बघतो मी एका दिवशी.
<laughs> हे माझंच आहे खरं, माझंच आहे.
हे तुझ्या दिसायला लागलं मग मग त्यांचं कसं येईल ते तर मला फेटले बी नाही तर
अगो बाई, माझंच आहे वाटतंय, आहे का नाही?
बरं बरं होट बघा केवढेच आहेत ते, होट बघा.
हिजडे हे इथं इथं असं.
बघ ना, माझंच आहे जणू हे. का तर मी आता लिपस्टिक लावली म्हणून माझंच झालं बाबा. परातीवरी माझे होट आहेत वाटतंय रे. अगं देवा, आहे का नाही?
<laughs>
हा परातीवरी झाले की माझे होट, आहे का नाही?
आईची काय.
पण इथं कशाला बसल रे? मी आता असं बसलो घालून.
हा
हं? इथं असं बसलो होतो.
बरं बरं, मान टाकून बसला, मागून एक बसला. बघा ना कसा आहे कसा.
हो, का असं बसलेलं होतं रिक्षामध्ये. मग आता हे कोण कसा बसल? आता हे तर नाही हे इकडे साईड कोणता बसले दोन्ही बी इकडून.
कुठं कुठं बसला होता? दोन्ही कशा काय तिकून असते ना मुदाम बर का.
हम्म, इकडे खाल्ल्या बसले.
माहिती आहे तुम्हाला, तुम्ही काय म्हणला सांग हो द्या काय व्हायचे ते मी आता सांगितलंय घरी नीट मला सगळं खरं खरं.
हिजडे आहेत, हिजडे दाखवायचे का सकाळच्या?
हं मला खरं खरं ऐका ना.
मला नंबर घेतलाय मी, त्यांचे काम करायचे आहे.
हा बघा आता नंबर पण घेतलाय.
हं बरं का, ऐका ना, मा ऐका,
आहे की बोलाव का फोन?
काय करायला
फोन लावू नका मला, आधी हे सांगा.
का
हा तुम्ही कशामुळे बसून आणले, बसविल ते कशामुळे?
भाडं आणलं मला ते सो शेट सोडायला आलता, त्या हिजड्याने हात केला, घेतले त्याने.
हं हं
मी शंभर रुपये दिले त्याला. मला इथं आणून सोडायला होता ना, काल उशीर झाला होता.
हं
आज बी आणून सोडले ते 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 रिक्षावाले मालकाने.
कुणी? अहो हो त्या रिक्षाचा हो भट पडू द्या, मालकाचा भट पडू द्या, पण हे तुम्हाला काय केलंय त्यांना?
मग काय केलं हे कसं काय झालं मला धोरण लागा नाही.
हे
आता तुम्हाला समजायला पाहिजे होट केवढं आहे ते.
हे महागाला भाग आहे जरा, महाग येतोय ते जरा थोडा.
हा इथंच येत आहे
वरती खांद्यावर येतं ते, खांद्यावर.
बघा दोन्ही पण त्याच साईडला कस काय?
हे आणि हे येतं कसं काय हे मला धोरण लागा नाही, काय झालं ते नेमकं?
ते परत एवढे फोटो मम्मीचे जायचं.
नाही, खरं सांग. होय, सांग, खरं सांग.
काय
खरं सांग, हे कोणी केले ते खरं सांग.
तुला विचार लागले तर मग.
खरं मलाच विचारायला लागलात तुम्ही? होय <laughs> होय, हे मलाच विचारायला लागला डबल तुम्ही आणि आणि मलाच म्हणतात तुझी लाली हाय, हाय का नाही?
कारण असं होऊ शकत नाही तर.
हा म्या हे बघितल्या बघितल्या म्या लाली पण लावायची सोडून दिली. म्या म्हणलं बाबा हे आधी मला बघू द्या. हा थांबा. होय, शे शे माझ्याच फोटो आहेत एवढायले, हे एवढायले माझ्याच फोटो आहेत
पण ते आता हिजडे आपल्या खेटलेच नाहीत म्हणजे कशावर म्हणावं?
एवढायले एवढायले. सांगा, ध्यान करा, कोणची बाई बसली होती आणि कोणच्या बाया बसल्या होत्या?
नाही नाही, हिजडे आणून सोडलेत काल आम्ही. बाया दुसऱ्या नाही दुसऱ्या काय तेरवा म्हण नाही, बाया नव्हती, हिजडे आणले होते.
परवा म्हणा तेरवा म्हणा.
दोन बिचारे त्यांचं काम करायचं मला घरात.
हम्म.
त्यांनी नंबर घेतला माझा काल, नंबर घेतला.
कितीच प- कितीच पाकुळतीनं बोलतात हो तुम्ही.
खरंच
कशाला ते बिचारे असे नाहीत करणार व.
काही नाही नाही केलं, पण कसं म्हणतोय माय, कसं काय झालं ते तेच मला ध्यान नाही.
ध्यानात आणा ना, बायाच्या नाव सांगा, भ्यायचं नाही व.
हं? बायाचं ना कम भेट मी मी भेटच नाही तर ऐकून घे ना, मला जर बाई जर भेटली तर मग गेलो म्हणायचं, तुमचं नाही म्हणायचं.
आता पहिल्यापासून एवढं तुमचं म्या पर्वत तुमचा सारा डोंगर उचललाय ना. हम्म. हम्म.
हां,
म्हणजे त्याच खेळात आहेत ना तुम्ही?
ते खेळत नाही मी.
हम्म.
आता तू म्हणालीस ना
थांबा थांबा, बाई भेटली की तुम्ही जाणारच ना?
जाणार
कुठं जाणार?
गावाकडे जाणार.
खरं? आणि होय रे, तुझ्या बापाला तर म्हणायचंच की मग ही बायको कशाला करून दिलीस मला? मग बाईची तुला लय आवड आहे ना, तुला तर काय म्हणते मी दहा बाऱ्या, तू बायको आण हिथं मला बघाय आण बायको आण, तू भेटली की जाणार आहेस. म्हणजे तू त्याच विचारत आहेत. मग हे तुया काय कारभार चाललेला आहे?
मग आता हे बघावं लागेल.
तेव्हा पण काय केलं होतं? हा नवा मोबाईल घेतला की त्या बाईला दिला, त्या बाईचे फोटो काढले. हा मग हे काय चक्कर आहे नाही माझ्यावर कशामुळे इंजाम घाला लावायचं आहे?
मग आता इथं मग कसं काय झालं, कुठलं लागलं लागायला
हा आणि माझं आहे तर निघलं कसं काय नसतं, निघलं नसतं का आता? होय, हे जुनं आहे जुनं, असं माझ्या देखत नाही नाटक करायचं, नाही नाटक करायचं असं माझ्या देखत हाय का?
जुनं नाही, मी बघितलंच नाही.
मी लग्न लावून देते, लय हौस आहे ना दुसऱ्या बायाला आणण्याची. हं? सगळं सांगा तुम्ही, सगळं माहिती असतंय तुम्हाला, सगळं माहिती आहे, माहिती आहे, माहिती आहे.
नाही नाही, मला माहिती
अहो तुम्ही त्याची दारू पिऊन आलात का? सगळं सगळं माहिती आहे मला सगळं. हं, सांगा. तसं चुरगाळून ठेवू नका, मी नाही तर आग लावून टाकीन.
टाकाय बाबा काय
हं. शर्टाला नाही,
असेंब्ली स्टोर.
हा शर्टाला नाही, चड्डी सहित आग लावून टाकीन, चड्डी सहित. नागडा हिंडवीन ही तर नागडा असं असं तुम्ही अंगातलं असं टाकलं पाहिजे काढून एकड, माहिती आहे का? म्हणजे कशामुळं हे असं नाटक, कशामुळं?
तुलाच माहिती आता कशामुळे.
हा मला माहिती का?
हां, मी मी आता केलंच नाही, मी आता घातलं, मी तर काही केलंच नाही.
मी घातलंय का हे शर्ट? काय कस नाही केलं, कस काय झालं मग हे असं?
लगेच मला काय माहिती, मला काय माहिती कशाने झालं तसं.
मला काय माहिती, मला काय माहिती.
माहिती कस काय नाही?
काल तर बसले ते दोघं जण, पण ते मग हे एका साईडला बसले, इकडं ते दोन्ही कोण कसं काय
कितीच गवाळपणा करतात हो तुम्ही. तुम्हाला काय वाटतंय म्हणजे मी लयच महान आहे का नाही?
मान नाही.
म्हणजे बाई भेटली की जाणार तुम्ही, कुठली बाई भेटली की जाणार, मग घरीच आणायची नाही.
तू म्हणतेस ना, तू म्हणतेस घरातच आणा, घरातच आणा, घरातच आणा.
अरे मग घरात आणा की तिकडं कशाला बाहेर न्यायची मग?
ए ए, कुठं न्यायची मग?
हा मग बोळ पाडीत असते आरपार. घरात आणा म्हणलंय, नाही तर बाई न्यायची, कुठं न्यायची बाई? इथं आणा म्हणलंय ना. मग सांगा हा, कोणा दिवशी भेटली होती ती बाई?
भेटलीच नाही मला कोणती बाई तर.
हम्म. मग हे कोणी केलं?
कोणी केलं ते मलाच मिळ लागा गेलं, कोणी केलं.
मग पहिल्या गण मला कसं काय म्हणला तोच केलं तोच केलं?
मला तुझं घातलेलं दिसलीस म्हणून म्हणलं ते लागल.
हा आणि पुन्हा काय म्हणतात, मी काल दोन अं, ते हे आणले होते बसून, मग त्यांचं लाग
त्यांचं काय लाग, त्यांचं तरी कसं लागल, त्यांचं कसं लागल त्यांचं तरी काय ते मला चिटकून थोडं बसले ते, लांब लांब होते ते बसायला बसले.
हा हा बोलू नको, काय ते बोला विचार काय आहे ते काय बाई? अरे काय काय अरे बोल ना त्यांना काय ते बोल ना आधीच.
विचार की उगा.
काय रे कुठं आहे?
हा बघ आहे का.
माय इथून उडून गेलाय तिकडं रे. अरे रे रे चिल्लर पार्टी thank you.
बघ काहीतरी काम असतं म्हणून
बाहेरून लाव नका ना वागा. हा
लावा हा. काय लेकरं हुशार आहेत, आपल्या कामासाठी फोन लावते.
माय तिकडं, अरे मी इथंच बघायला लागले या कानातलं पडलेलं.
आपला काय फायदा ते बी कळत नाही माणसाला.
खरं अहो ते जाऊ दे फायदा, पण हे सांगा आधी ते तुम्ही दुसरीकडे दुसरीकडे कसं काय जातात हो लगेच?
नको सांगू.
म्हणजे मला लगेच तिकडं मन माझं भाईकू येतात हाय का नाही?
माझा मोबाईल आला इकडे बघू दे.
मोबाईल मोबाईल नाही, हे कुणी केलंय सांगा मला पटकन सांगा.
त्या हिजड्याला लावतो फोन, हिजड्याला फोन लावतो ते.
काय हे आधी सांगा तुम्ही, ते सांगा, ते सांगा ना. हे नीट बसा, नीट बसा, नीट.
कसं आहे कसं आहे बसू दे. मी नाही काय केलं, मला कशाला उगाच बोलतेस ते.
हा
मी काहीच नाही केलं तर काय मला बोलतेस?
मग तुम्ही त्याशी का होय त्याशी कसं काय म्हणलात तुम्ही मला दुसरी बायको करायची आणि मी बायको केली आहे?
असलं तर सांग सांगन का मी. बायको केली
फोन फुटतोय तुमचा आज. आता मला हे सांगितलं तर बरं, नाही तर फोन असा फुटतोय, चॅट होतोय फोन आता तुमचा. लय डोक्याला टेन्शन आहे.
म्हणजे मी घरात पैसे आणून देतोय आणि बायको केली बघा.
काय
घरात दररोज पैसे आणून देतोय आणि बायको केली का?
हम्म बायकोला पैसे लागतात का?
हं. बिगर पैसे होती काय बायको आता?
होय बिगर पैशाच्या माग लागतात तुमच्या.
हं, माझ्या मागं लागत माझ्यापाशी काय आहे का गटोड हे बाप.
हा फोन ना मी फोडून टाकणार तुमचा फोन.
हं.
तुम्ही जर हातात घेतला तर आधी माझा ह्याचं संरक्षण करायचं. हं मी स्वयंपाक केला नाही म्या, माझं काय चाललंय मला मी म्हणते बाय ह्यांना मी चांगलं म्हणलंय हं.
बरं केलं नाहीस की मग.
तुम्ही मला कपडे धुवायला तुमचे कपडे निघत नाही तर ते किती चांगलं शर्ट धुतलं होतं, चार पाच दिवस घातलं ते शर्ट. हा, आणि त्या एका कपड्याला धुवायचं म्हणलं तर किलो किलो निरमा लागतो, किलो किलो निरमा.
जा की बाहेर निरमा.
मग सांगा कुठून आणायचा एवढा निरमा? स्वतःला पैसे द्यायचे नाही, निरमा आणायचा नाही, साबण आणायचे नाही, राशन आणायचं नाही, काय नाही. आणि मग ह्याला आणि हे पुन्हा असलं लावून यायचं. काय लावलं हे? कसं दिसायला लागलंय? हा, कसं आहे हे? कसं आहे हे? निघायलंय का काय व्हायला लागलंय हे? हा, आणि केवढायले होत, मोठे मोठे होत, हे का आहे हे? हा, किती दिवस झालं घातलंय पांढऱ्या शर्टाचं वाटुळं. हा, बरं ते पांढऱ्या शर्टाचं वाटुळं, पण माझ्या जिंदगीचं किती वाटुळं. वागा बायको करू देईन मी, केली बायको जर माझ्यापाशी आणली आणि जर माझ्या मनात राहाय जोगी असली मिसळून तर बरं हाय, नाहीतर अगं बाय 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 bye दोघाचं पण मग पुन्हा काहीच नाही. मग खरं बांधून टाकू टाकू बांधून टाकू टाकू रोज मारणार मी रोज. करायची ना बायको, बायको करायची ना, करायची बायको, पण मला म्हणून मला विचारून करायची बायको, आणि का करायची ते पण कारण सांगायचं. हा, आणि बायको के करायची ना, बरं करायची बायको, पण हे हे कोण्या बायकोचं आहे सांगा? अशा दहा बायकोचं नाही, एकच बायको. फोडू का फोन मी? फोन नाही कोणाला लावायचा, आधी हे करायचं संरक्षण. हं, करा करा फोन.
काय सोडून करायचं? मी नाही काय केलेलं ते.
हं, काय काय भेटणार ह्याच्यामध्ये?
कुणाचंच नाही ते, कुणाचंच नाही ते.
हं.
पण ते मला कळा नाही गेलं कसं काय, माझ्या लक्ष दिलं नाही मी.
हा, कुठं असतंय तुमचं लक्ष? मग लक्ष तर सगळं लोकांवरच देतात तुम्ही, आणि काय करतात लोक ते नाही कळत तुम्हाला. लोक कशाला दोघाच्या मिळून मिसळून झालंय आणि गळ्याला पडू पडून गळ्याला पडू पडू, हे गळ्याला कसं काय पडतंय माणूस, एवढं एवढं गळ्याला गळ्याला पडतंय का?
हम्म.
आणि महागून आईन हे हे खाल्ले हे वरले काय असं असं कसं काय? हा, कसं काय हे पण
तू का शूटिंग काढायचं का काय करायचं? मला ते पण कळा नाही गेलंय. हा, हा.
कुठली शूटिंग वागा, कुठली कुठली शूटिंग?
हा, हा. हे कसं काय झालं हे मला तेच वेळ लागला नाही. तूच केलं आणि तू मोबाईल कुठं ठेवलास पण तो?
खरं कुठली शूटिंग? खरं कुठली शूटिंग?
आता हे शूटिंगच काढायचं चालू आहे नाही बोलायचं मी तू वाईट ते दारू दारू सारखं करायच का काय ते सारखा
शूटिंग कुठली शूटिंग आहे का ही? शूटिंग आहे? हा, दारू सारखं होय. काय
ओळखीलं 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 मी आता.
काय पण मोबाईल कुठं आहे?
असं मोबाईल तुझा इथंच कुठं तरी लावलेला असतील तो.
कुठं आहे? कुठं आहे मोबाईल?
मोबाईल कुठं नाही.
हा
कुठे राव मोबाईल कुठं?
होय, मोबाईल नाही ह्याच्या लावायचा आधी फक्त
I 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 कुठं तरी ठेवलेलं आहे पण.
अशी काठी बारका पुन्हा येणार नाही.
हा, बरोबर.
फ्रेंड ओळखीला बारका.
ओळखीलं आता ओळखीलं.
हा का फ्रेंड, बघा हाताला लावलं होतं का नाही बाबा, काही हातानं लावलं होतं तर बघा एकदम कसं आलंय, एकदम परफेक्ट. हिथं लावलं फ्रेंड, तुम्हाला दाखवीन त्यांना हात म्या. हा का हे हिथं लावलं, हा बघा, आणि
इकडे दाखव की.
हा बघा फ्रेंड, थांबा तुम्हाला दाखवते. हा बघा फ्रेंड, हा का हे असं लावलं होतं, हे असं बघितलं. ये! माझा प्रँक वे सक्सेस झाला. हा बघा, हा का फ्रेंड, मग कसं लावलं होतं सांगा. आणि बघितलं ना तुम्ही? <laughs>
मला मोबाईल दिसना गेला, बघायला इकडं तिकडं.
हा का हे तीन जागेवर लावलं होतं फ्रेंड, तीन जागेवर. तर फ्रेंड तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फुल फुल प्रँक व्हिडिओ वॉच करा. हा बघा दोन प्रँक माझे ह्यांच्यावर पडले. तर कसा वाटला प्रँक ती सांगा मला आणि डबल मला कमेंट करून सांगा कसा काढायचा ती. तर बाय
नाही
बाय बाय. थांबा एकदा ह्यांचं तोंड दाखवते, काय वाटलं तुम्हाला सांगा.
मी म्हणलं आता माझ्यापाशी तर बाई बसली नाही. काल आणले होते बाबा, म्हणलं दोन दोन आणले होते माणसं सोडायला ते काल. त्यांनी तर माझ्यापाशी बसले नाही, एका साईडनच बसले होते ते. आपलं चिपू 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 जे आलं इकडं त्यांच्यापाशी.
पण तुम्ही त्याशी म्हणला होता का नाही बायको करायची म्हणून?
त्याशी म्हणलं होतं, मग काय माझ्या मागं लागलं का बाया मागे करायला काय म्हणलं
बघा फ्रेंड, आता पण ऐकले ना तुम्ही बायको करणार म्हणून. तर फ्रेंड असे धोकादायक लोक बघा तुम्ही काय सांगा, कमेंट करून सांगा फ्रेंड, जरूर जरूर फ्रेंड.
नाही करणार, नाही करणार.
तर बाय.
भारी केलंय का? मी तरी म्हणतो मला बघ असं होतंय, मारून मुसलमान करायचं का,
<laughs>
मारून मुसलमान करायचं. हे म्हणतोय बघा ते.